अल्पसंख्यांक समाज राष्ट्रवादी पक्षामध्ये अजितदादांचे नेतृत्वामध्ये कसं काय काम करायचं भविष्यात अल्पसंख्याक समाजातील प्रश्न कसे मार्गी लावायचे याची राज्यस्तरीय मेळाव्यामध्ये चर्चा होत असताना महाराष्ट्रातील राज्यसभेचे काही जागा रिक्त होणार असल्याने अल्पसंख्याक समाजातील उमेदवारांचा प्राधान्याने विचार व्हावा अशी मागणी करण्यात आली याबाबत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून त्या विषयावर दादांनी लक्ष घातले आहे अल्पसंख्यांक विभागाचा एक चांगला चेहरा म्हणून अल्पसंख्यांक प्रदेशाध्यक्ष इंद्रिज नायकवडी यांचा राज्यसभेसाठी संभाव्य उमेदवार म्हणून पुढे येण्याची शक्यता निर्माण झाली इंद्रिजभाई नायकवडी यांनी नगराध्यक्ष महापौर स्थायी समिती सभापती पदे भूषवली आहेत इलियासभाई नायकवडी गट हा राष्ट्रवादी पक्षाच्या कट्टर समर्थक म्हणून ओळखला जातो शरद पवारांचे व अजित पवारांचे निकटवर्ती म्हणून त्यांना ओळखले जाते राष्ट्रवादी पक्षाकडून अल्पसंख्यांक समाजाला न्याय देण्यासाठी राज्यसभेच्या जागेवर इंद्रिसबाई नायकवडी यांना उमेदवारी ही उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या समोर एक चांगला पर्याय होऊ शकतो महानकरी निपसाठी आदिमाने मिरज